मित्रांनो, आज अं, रोमन सोबत पळाला दोन नंबरचा मानकरी वडगाव मैदानाचा. आज अं, त्याची पण मुलाखत घेऊया. ह्याचं काय नाव आहे?
बादल.
सासवडचा बादल. आता घाटावर ह्याचं किती फायनल झाला आतापर्यंत?
घाटावर भरपूर फायनल आहे त्याच्या.
हम्म.
प- पळतोय चांगला व्यवस्थित बैल.
कुणा कोणासोबत पळाला?
आता पलटण गॅरेजवर पळाला होता.
हम्म.
त्यानंतर अं, आज रोमन बरं, त्याच्या आधी शिरसवडीवर पळाला होता.
हम्म. हम्म.
रायफल हा.
हम्म.
हा सर्जा बरं.
हम्म.
परवाचं मैदान आपलं झालं ते आंग्रवाडीचं मैदान झालं. आंग्रवाडीच्या मैदानात आपण दोन नंबर केला होता. त्यावेळी पासून बैल एकदम चांगला फरमायता आणि सकाळी ज्यावेळी आपल्या गोठ्या उतरला त्यावेळेसच आपण ठरवलेलं की शंभर टक्के एक किंवा दोन नंबर मध्ये आपण उतरणार आहे, कारण सकाळी बैल फ्रेश होता पूर्णपणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो पण बैल एक चांगला आहे, हिंद केसरीतला बैल आहे. हिंद केसरीतला बैल असल्यामुळे चांगल्या प्रकारे पळाला. बादल फायनलला कडन होता, कडन असून सकड आपले थोडक्यात जरा पब्लिकने इकडे तिकडे अडचण झाल्यामुळे तर नंबर आपला पहिलाच होता. फक्त विषय एक आहे की बादल आपला पहिल्यापासून चांगल्या प्रकारे पळतोय, संपूर्ण महाराष्ट्रात आज नाव करतोय. माणसाने फक्त बैलगाडी क्षेत्रात जेवढी पण असतील त्यांनी संयम ठेवला पाहिजे महत्वाचा. संयम जर ठेवला तर शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक माणसाचं नाव होतंय. आज धीरज शेठ भांडवलकर कोणाला माहित नव्हते, पण बादलमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाव झालं. म्हणजे असं कुठलं झालं नाही. एक वेळ होती अशी, आम्ही ज्यावेळी बादलला पहिलं मागत होतो त्यावेळी माणसं नाही म्हणत होती ते, आणि एक वेळ अशी आहे आता की बादलला फोन करते ते आणि मामा म्हणते ते बाबा फोन करून करून मला वैताग आला तर सायलेंटवर फोन ठेवा. म्हणजे अशी वेळ आहे. वेळ प्रत्येकाची येत्या, आज ना उद्या वेळ प्रत्येकाची येणार, चांगलं दिवस येणार, सगळं होणार. फक्त शांतता संयम तुम्ही बाळगा, सगळं होतंय. आणि आपण जर बघितलं तर म्हणजे शरीरयष्टीच्या बाबतीत जर बघितलं तर आपण आज त्याला वेगळं पण काय असं देत नाही, खायला पण असं काय वेगळं देत नाही, काय नाही. जे पण काय असेल ते साधंच असते त्याला खायला वगैरे. आणि आज चांगल्या प्रकारे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातलं एवढं चांगलं मैदान होतं, एकदम पारदर्शक मैदान झालं. आणि मैदानाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला नाही. स्वतः इथं विलास पायलावून होतं ते, स्वतः विलास पायलावून असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे कुठल्या गाडीवरती अन्याय झाला नाही. सगळ्या गाड्यांनी त्यांनी व्यवस्थित समांतर निकाल दिला. आणि आपली अपेक्षा होती एक नंबरची, पण देवाच्या कृपेने आपला एक नंबर न होता दोन नंबर झाला, ह्याच्यात आपल्याला समाधान आहे. आपण कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत आपण पैशासाठी पाहिलेलोच नाही. जे असेल ती फक्त आपलं नाव मोठं करायसाठी, आणि धीरज जे असेल ते नाव संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला झालं पाहिजे फक्त वास. आज आमचा काय आहे की पहिला जो मोठा संग्राम होता तो मोठा संग्राम आज काही कारणास्तव आपल्या ह्याच्यातनं गेला निघून. तो तो जर बैल असता तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या घरचीच गाडी पाहताना दिसली असते, आणि घरची जर गाडी पाहताना दिसली असते तर संपूर्ण महाराष्ट्रात कोणी हातच घालायचा नव्हता. पण आज बादल त्याच्या पाठीमागे जे काय असेल ते बादल सगळं चालू होते. पण बादल शंभर टक्के महाराष्ट्रात चांगलं नाव करणार. तुमच्या आशीर्वादामुळे पाठीमागल्या वर्षी आपला पुसेगावला हिंद केसरी बैल झालाय, या वर्षी पण झाला असता, पण सीमेला जरा थोडा टाकाटाकीत झाला. पण केजीवाल्यांनी पण आपल्यासाठी चांगला वेळ दिला आणि वेळेत वेळ काढून केजीभाऊंचं पण अभिनंदन आहे की जे कुठलं पण चॅनल असेल ते सगळी बैल असतील, महाराष्ट्रातला कुठला पण बैल असू दे, K-G भाऊंचं एक वैशिष्ट्य आहे की त्या बैलापर्यंत पोहोचणे, त्या बैलाकडून जेवढी पण काय असतील, गरिबांचा बैल वैर जर काढणारा जर युट्यूबर कोण असेल तर तो K-G बैल प्रेमी आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राने एक चांगली साथ देऊन आज युट्यूबच्या व्ह्यूज पण चांगलं जाते ते, चांगल्या प्रकारचं एक मोठं मैदान वगैरे असते ते. आणि असा एक मी युट्यूबर आहे ज्याच्यात कुठल्याही प्रकारचं कोणाकडून एक रुपया घेत नाही आणि कोणाकडून अपेक्षा नाही, पण प्रत्येकाचे जे काय असेल ते प्रत्येकाचं अपेक्षेप्रमाणे सगळी उत्तरं जे असतील ते K-G भाऊंच्याकडून मिळते ते.
मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं मागाशी, हे शेट आहेत, त्यांना फोन फोनावर फोन येतात. मी कायम बोलत असतो की ज्यावेळेस आपल्या दावणीला पळणारा बैल असेल जातीवंत तर ॲटोमॅटिक पैरे होत असतात. तो पैसेवाल्याचा असू द्या किंवा गरिबाच्या घरचा बैल असू द्या, त्यासाठी आपला बैल पळायला पाहिजे. आणि बादल आज पळतोय आणि त्यामुळेच मोठ्या पैऱ्यात पळतोय. शेट अं, बैल जर पाहिला ना, त्यांना आज सिद्ध करून दाखवले की मी पळतोय, त्यामुळे पायऱ्याची अडचण कधीच येणार नाही.
नाही अडचण येणार आता. भरपूर जण फोन करतात आणि पळाल्याशिवाय तर नाही ना नाव होत.
हां हां हां
बैल बी पळावा लागतोय. बैल पहिल्यापासूनच पळतोय, पण थोडंसं मध्ये जरा पायऱ्याची थोडीशी अडचण आली होती, पण आता लोक पैरे देतात आपल्याला.
हम्म. तर मित्रांनो, आपण पण शुभेच्छा करूया बादलला की पुढच्या पण मुलाखती आपल्या चॅनलवरती बादलच्या येतील आणि त्यांचा गुलाल होईल. धन्यवाद.
तुमचं धन्यवाद सगळ्यात महत्वाचं.
आपल्या चॅनलच्या वतीनं K-G भाऊंना आपलं चांगलं एक बाईट घेतली. फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, मोठी बैल ही मोठ्या पायऱ्यात पळते ते, पण दिवस हा प्रत्येकाचा आहे. ज्यावेळी बादल आपला पळत नव्हता, पण आता असं झालंय जी पण पुसेगावच्या मैदानातले टॉपचे पण बैल असतील, एक चार पाच नंबर पर्यंत असतील, सगळ्यांचा आपल्याला फोन आहे ते. आता मगाच्यानं आपला दुसरा नंबर झालाय, झाल्यापासून कंटिन्यू फोनवर फोन येते सगळ्यांच्या माणसांचं. आपली एक अपेक्षा होती दुसरा नंबर पहिला नंबर बसावं, ती अपेक्षा आपली पूर्ण झाली. आणि आमच्या टीमच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं तुम्ही आमची मुलाखत घेतली याच्याबद्दल एक धन्यवाद. आणि अशीच तुमची सदैव साथ राहू दे.
Thank you.
धन्यवाद.